जय हिंद. ज्या पद्धतीने आपल्या भिवंडीवाडा रोडची दुरवस्था झालेली आहे, आज आपल्या भिवंडी तालुक्यामध्ये हजारो कोटी रस्त्यासाठी शासनाने पाठवलेले आहेत, पण जाणीवपूर्वक कॉन्ट्रॅक्टर व आपल्या येथील असलेले PWDचे इंजिनियर यांच्यामध्ये साटेलोटे होऊन आपल्या येथे निकृष्ट दर्जाचे रस्ते बांधण्याचं काम चालू आहे. मी मध्यंतरी तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल, मी ज्या पद्धतीने पारोल रस्त्याला काम चालू आहे, कांबा ते पारोल रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे, तिथे 14 इंची रस्ता बांधण्याचं ठरलेला असताना तिथे 6 इंचाचा रस्ता बांधण्यात येत आहे. निकृष्ट दर्जाचं सोलिंग करण्यात येत आहे, मातीवरती कॉन्क्रीटचा रस्ता बनवण्यात येत आहे, कुठल्याही पद्धतीचं सोलिंग त्याच्यावरती केलं जात नाही. अशाच पद्धतीचा रस्ता आज मी bhiwandi ते वाडा रोडला ज्या पद्धतीने काम चालू आहे, मी मध्यंतरी व काल ज्या पद्धतीने सर्वेसाठी या विभागात गेलो असताना कवाड आणि अनगावच्या पट्ट्यामधील रस्त्याचं काम ज्या पद्धतीने चालू आहे त्याची पाहणी केली, तिथे सुद्धा अशाच पद्धतीचा रस्ता काम करण्याचं आढळलं. तिथे सुद्धा कोणत्याही प्रकारच्या खाली सोलिंग न करता त्याच्यावरती कॉन्क्रीटचा रस्ता बनवण्याचं काम चालू आहे. 18 इंचाचा रस्ता पास झालेला असताना जाणीवपूर्वक तिथे सुद्धा 8 इंचाचा रस्ता बनवण्यात येत आहे. अशा पद्धतीने निकृष्ट काम आमच्या bhiwandi तालुक्यामध्ये PWDच्या मार्फत चालू आहे. याला सर्वस्वी जबाबदार कोणी असेल तर PWDचा इंजिनियर दत्तू गीते हा नामक जो इसम आहे, दत्तू गीते नामक हा PWDचा bhiwandi तालुक्याचा आमचा इंजिनियर आहे, हा याला सर्वस्वीपणे दोषी आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी आमच्या शेलार ते मीठपाडा व पारोल रोड या मध्यंतरी रस्ता बनलेला होता, तो तुम्ही आज सुद्धा पाहणी केली तर मीठपाडा ते पारोलच्या मधला जो रस्ता आहे खोनीच्या पट्ट्यातला, तो रस्ता गायब झालेला आपल्याला दिसेल. निकृष्ट दर्जाचं काम यांनी केलं, त्याची बिलं खाल्ली. अशा पद्धतीचं काम आज सुद्धा मी जेव्हा पाहणी केली कवाड आणि अनगावच्या पट्ट्यामध्ये अशाच पद्धतीचं काम चालू आहे. जाणीवपूर्वक निकृष्ट दर्जाचं काम करायचं आणि मोठ्या प्रमाणात कॉन्ट्रॅक्टर जवळ मलिदा खायचा, असा जो धोरण आमच्या bhiwandi तालुक्यात PWDने आखलेला आहे त्याला आमचा जाहीर विरोध आहे. आमच्या येथील जर या सर्व कामाला सर्वस्वी दोषी कोण असेल तर PWD engineer दत्तू गीते हा आहेच, पण आमचे जे येथील आमदार असतील या पट्ट्यातले ग्रामीण विभागाचे, हे सुद्धा याला जबाबदार आहेत. ते वेळोवेळी बोलत असतात का आम्ही वेळोवेळी या रस्त्याचं चांगलं काम करण्यासाठी तक्रारी दिलेल्या आहेत. इलेक्शनच्या पूर्वी सुद्धा हे बोलले होते, पण आज जेव्हा आम्ही पाहणी करतो ग्रामीण भागातील आमदार कुठेही उभे राहिलेले आपल्याला दिसत नाहीत आणि निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. तर तुम्ही पाहणी करून चांगल्या पद्धतीचं काम करून घेणं हे गरजेचं आहे. पण PWDचे इंजिनियरांच्या मागे कुठेतरी सर्व सत्ताधारी पक्षाच्या लोकांचा सुद्धा हात असल्याचं आपल्याला या कामाद्वारे समजून येतोय. म्हणून माझं कार्यकारी अभियंत्याला आज मी स्वतः त्यांच्याशी बैठक करून आलो व त्यांना म्हणणं मांडलं की अशा पद्धतीने आमच्या bhiwandi तालुक्यात निकृष्ट दर्जाचं रस्त्याचं काम चालू असेल तर येत्या काळात जर तुम्ही हे काम सुधारलं नाही, चांगले रस्ते आम्हाला दिले नाही तर याला सर्वस्वी दोषी तुम्ही असाल. आम्ही आज कार्यकारी अभियंत्याला सुद्धा निवेदन दिलं आणि माननीय मुख्यमंत्री यांना सुद्धा निवेदनाद्वारे कळवलं, सचिवालयात त्यांना निवेदन दिलं की ज्या पद्धतीने आमच्या bhiwandi तालुक्यात हे चुकीच्या पद्धतीने रस्ते बनवण्याचं काम चालू आहे, येत्या काळात हजारो कोटी रुपये पाण्यात जातील. म्हणून पुन्हा एकदा या सर्व रस्त्याचा सर्वे करण्यात यावा, चुकीच्या पद्धतीने काम करणाऱ्या जे कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांना ताकीद देऊन आणि ज्या इंजिनियरांनी हे काम पास केलेलं आहे त्या इंजिनियरांवर सुद्धा कारवाई होऊन त्यांच्यावर फौजदारी कलम व भारतीय न्यायसंहितेद्वारे 468 नव्हे त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी आम्ही आज मागणी केली. आज या bhiwandi तालुक्यामध्ये जाणीवपूर्वक निकृष्ट दर्जाचे रस्ते बांधण्याचं काम चालू आहे. हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या दत्तू गीते नामक हे जे PWDचे इंजिनियर यांच्यामार्फत या bhiwandi तालुक्यात चालू आहे. हे एक रॅकेट एक विणलेलं आहे. ज्या पद्धतीने आपल्या इथे भ्रष्टाचाराचं रॅकेट विणलेलं आहे PWDच्या मार्फत, ते कुठेतरी संपुष्टात आलं पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. मी सर्व नागरिकांना व सुज्ञ नागरिकांना सांगू इच्छितो की आपल्या इथे असलेले सर्व पुढाऱ्यांना आपण ताकीद द्या का आम्हाला जर चांगले रस्ते मिळाले नाही तर येत्या काळात तुम्हाला मतदान सुद्धा मिळणार नाही, असे आपण ताकीद द्या. तुमच्यासाठी हा bhiwandi तालुक्यात पंकज गायकवाड काँग्रेसमॅन म्हणून तुमच्या सर्वस्वी तुमच्या मागे उभा राहील आणि चांगले रस्ते देईल असे मी तुम्हाला आश्वासित करतो. व येत्या काळात तुम्ही सुद्धा हे या पद्धतीने रस्ते बांधणाऱ्या सर्व कॉन्ट्रॅक्टरला जबाब विचारण्यासाठी रस्त्यावर उतरण्याची वेळ जर आली तरी तुम्ही एकत्रित राहणे गरजेचं आहे. यासाठी मी तुम्हाला या न्यूज चॅनलद्वारे तुमच्यासमोर आलेलो आहे. जय हिंद, जय भीम.